नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या चॅनलवर, जिथे आपण रोजच्या जगण्यातील साध्या गोष्टींमागचे असाधारण गुपित उलगडत असतो. मित्रांनो, आजचा विषय ऐकायला जरी अगदी साधा वाटत असला तरी तो आपल्या आरोग्यासाठी एखाद्या संजीवनीपेक्षा कमी नाही. विचार करा, तुम्ही पुण्याच्या गजबजलेल्या तुळशीबागेत फिरताय किंवा कोकणातल्या एखाद्या शांत एसटी स्टँडवर बसची वाट बघताय. तुमच्या कानावर एक आवाज हमखास पडतो, शेंगदाणे, खारे शेंगदाणे, टाइमपास. होय, आपण आज बोलणार आहोत आपल्या लाडक्या शेंगदाण्यांबद्दल. आपल्या महाराष्ट्रात तर शेंगदाण्यांशिवाय पानच हलत नाही. वरण भातावर साजूक तूप हवं तसं पोह्यांवर किंवा चिवड्यात शेंगदाणे हवेच. पण मंडळी, हे शेंगदाणे म्हणजे फक्त एक टाइमपास किंवा जेवणाची चव वाढवणारा पदार्थ नाहीये. निसर्गाने मानवाला दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. दुर्दैवाने हे इतकं स्वस्त आणि सहज मिळत असल्यामुळे आपण त्याला किरकोळ समजून दुर्लक्ष करतो. पण आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती ऐकल्यावर तुमचा शेंगदाण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. शेंगदाण्यांची गंमत बघा, हे गरिबाच्या झोपडीतही मिळतं आणि श्रीमंताच्या बंगल्यातही. तुम्ही खेड्यातल्या किराणा मालाच्या दुकानात जा किंवा शहरातल्या हायवेला लागून असलेल्या टपरीवर, शेंगदाणे तिथे हजरच असतात. आपल्याकडे म्हटलंच जातं की शेंगदाणे म्हणजे गरिबांचे बदाम, आणि हे 100% खरं आहे. जे श्रीमंत लोक महागडे काजू बदाम खाऊन मिळवतात तेच पोषण आपला सामान्य माणूस मुठभर शेंगदाणे खाऊन मिळवू शकतो. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहेत. अशावेळी गावाकडे रात्री शेकोटी पेटवून गप्पा मारत किंवा शहरात गॅलरीत कोवळ्या उन्हात बसून भाजलेले गरमागरम शेंगदाणे खायची मजा काही औरच असते, नाही का? ही फक्त चवीची गोष्ट नाही, तर त्यामागे एक शास्त्र आहे. थंडीत जेव्हा शरीराला ऊर्जेची गरज असते, अंगात हुडहुडी भरलेली असते, तेव्हा हे शेंगदाणे शरीरात हीटरसारखं काम करतात. ते शरीराला आतून उष्णता देतात आणि मरगळ घालवून एक नवीन ताकद भरतात. ayurveda च्या जुन्या ग्रंथांमध्येही शेंगदाण्यांचं खूप कौतुक केलं आहे. हे नुसते पोटाची भूक शमवत नाहीत, तर तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला अशी ढाल बनवतात की छोटे मोठे आजार तुमच्या वाऱ्यालाही उभे राहत नाहीत. पण तरीही आपल्या मनात शंका असतातच. शेंगदाणे खाल्लं की पित्त होतं का? वजन वाढतं का? असे प्रश्न अनेकांना पडतात. बरेच लोक रोज शेंगदाणे खातात, पण ते कसे खावेत, कशासोबत खावेत हे माहीत नसल्यामुळे त्यांना त्याचा 100% फायदा मिळत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्यांच्या रंजक प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
हे छोटेसे दाणे तुमच्या शरीरात गेल्यावर नक्की काय जादू करतात, आधुनिक विज्ञान आणि आपले आजी आजोबा यांचे अनुभव काय सांगतात, हे सर्व आपण सोप्या मराठी भाषेत समजून घेणार आहोत. विशेषतः ज्यांना साखरेचा त्रास आहे, म्हणजेच डायबिटीज आहे, त्यांच्यासाठी तर ही माहिती एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेंगदाणे खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत चुकली तर फायद्याऐवजी नुकसानही होऊ शकतं. चला तर मग विषयाला हात घालूया. सर्वात आधी लोकांच्या मनातला एक मोठा गैरसमज दूर करूया. बऱ्याचदा कानावर पडतं, अरे जास्त शेंगदाणे खाऊ नको, कोलेस्ट्रॉल वाढेल. पण मंडळी, हे खोटं आहे. सायन्स असं सांगतं की शेंगदाण्यात झिरो कोलेस्ट्रॉल असतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. उलट शेंगदाण्यात जे घटक असतात ते आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदयाला सुरक्षित ठेवणारं चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हृदयाची काळजी आहे त्यांच्यासाठी हे शेंगदाणे एखाद्या नैसर्गिक औषधासारखे काम करतात. हे हृदयाचे ठोके व्यवस्थित ठेवतात आणि भविष्यात हार्ट अटॅकसारख्या संकटांपासून वाचवतात. आता वळूया आपण मधुमेही बांधवांकडे. महाराष्ट्रात घरोघरी डायबिटीजची समस्या वाढली आहे. अशा लोकांसाठी शेंगदाणे सेफ आहेत का? तर त्याचं उत्तर आहे अगदी बिनधास्त. शेंगदाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त 14 आहे. आता हे काय प्रकरण आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर शेंगदाणे खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम उसळी मारत नाही, तर ती संथ गतीने वाढते. त्यामुळे तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही आणि ताकद टिकून राहते. ज्यांना सतत थकवा जाणवतो, काम करायचा उत्साह राहत नाही, त्यांनी महागड्या गोळ्या घेण्यापेक्षा मूठभर शेंगदाणे खाल्ले तर दिवसभर चार्जिंग फुल राहील. आणि हो, व्यायामाची आवड असणाऱ्यांसाठी तर शेंगदाणे म्हणजे खजिनाच. 100% शेंगदाण्यात तब्बल 26 ग्रॅम प्रोटीन असतं. जिम लावणाऱ्या पोरांना महागडे प्रोटीन पावडरचे डबे परवडत नसतील तर आपल्या घरचे शेंगदाणे हा एक उत्तम पर्याय आहे. मंडळी, आता एक गंमत बघा. आपण लहानपणापासून ऐकत आलोय की दूध प्या, शक्ती येईल. पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की 100 मिली दुधात जेवढं प्रोटीन असतं त्याच्यात तब्बल 8 पट जास्त प्रोटीन आपल्या साध्या शेंगदाण्यांमध्ये असतं. आणि जे लोक अंडी खात नाही, जे पूर्ण शाकाहारी आहेत, त्यांच्यासाठी तर ही आनंदाची बातमी आहे. अंड्यांपेक्षा जवळपास दुप्पट प्रोटीने शेंगदाणे तुम्हाला देतात.
आपल्या महाराष्ट्रात कुस्तीची आणि तालमीची जुनी परंपरा आहे. तालमीतल्या पहिलवानांना स्नायू कमावण्यासाठी प्रथिनांची गरज असते. जिममध्ये जाणाऱ्या तरुणांना महागडे प्रोटीन पावडरचे डबे परवडत नाहीत. त्यांनी जर नियमित शेंगदाणे खाल्ले तर जबरदस्त फायदा होतो. हे प्रोटीन शरीराचा स्टॅमिना वाढवतं, थकवा घालवतं आणि तुम्हाला दिवसभर एकदम टवटवीत ठेवण्यास मदत करतं. आता वळूया शरीराच्या आधारस्तंभाकडे, म्हणजेच आपल्या हाडांकडे. वयाची 50शी ओलांडली की अनेकांचे गुडघे कुरकुर करू लागतात, कंबर दुखायला लागते. कारण काय, तर शरीरात कॅल्शियमची कमतरता. शेंगदाण्यात कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. कॅल्शियम हे शरीरासाठी सिमेंटसारखं काम करतं. जर ते कमी पडलं तर हाडं ठिसूळ होतात, दात हलायला लागतात. इतकंच काय, तर आपल्या हृदयाचे ठोके नियमित पडण्यासाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. हे फार कमी लोकांना माहीत आहे. रोज मूठभर शेंगदाणे खाल्ले तर म्हातारपणात हाडांचा त्रास नक्कीच कमी होईल आणि दातसुद्धा मजबूत राहतील. थोडक्यात काय, तर शेंगदाणे म्हणजे एक स्वस्त आणि मस्त नॅचरल कॅल्शियम सप्लिमेंट आहे. आपल्या देशात विशेषतः स्त्रियांमध्ये रक्ताची कमतरता किंवा ज्याला आपण ॲनिमिया म्हणतो, ही समस्या खूप जास्त आहे. थोडं काम केलं की दम लागतो, डोळ्यापुढे अंधारी येते. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरात लोहाची कमतरता. शेंगदाणे ही लोहाची खाण आहे. जेव्हा तुम्ही शेंगदाणे खाता तेव्हा रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला मदत होते. हिमोग्लोबिन चांगलं असेल तर शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचतो आणि मग तुम्हाला थकवा जाणवत नाही, उत्साह टिकून राहतो. आता हिवाळ्यात बऱ्याच जणांची त्वचा कोरडी पडते, काहींना खाज येते. अशा वेळी आपण वरून क्रीम लावतो, पण पोषण आतून मिळायला हवं ना. शेंगदाण्यात व्हिटॅमिन B3 नावाचा घटक असतो. हे व्हिटॅमिन त्वचेला आतून मऊ आणि तजेलदार बनवतं. आणि हो, हे फक्त त्वचेसाठीच नाही तर डोक्याच्या शांतीसाठी सुद्धा गरजेचं आहे. ज्यांना सतत चिडचिड होते, डिप्रेशन किंवा ताणतणाव जाणवतो, झोप नीट लागत नाही, त्यांच्यासाठी शेंगदाणे खाणं फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर शेंगदाण्यातला अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे फॉलिक ॲसिड. हे नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल. जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा डॉक्टर त्यांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतात, कारण बाळाच्या मेंदूचा विकास होण्यासाठी हे खूप गरजेचं असतं. जर घरात कोणी गरोदर माता असेल तर त्यांनी आहारात शेंगदाण्यांचा समावेश नक्की करावा. हे केवळ बाळासाठीच नाही तर आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं आहे, कारण हे स्मरणशक्ती तल्लख ठेवायला मदत करतं. चावी कुठे गेली किंवा कोणाचं नाव आठवत नसेल तर समजून जा की शरीराला या पोषणाची गरज आहे.
शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅग्नेशियम आणि मॅंगनीज. नावं थोडी वैज्ञानिक वाटतील, पण काम खूप साधं आहे. शरीरातल्या 300पेक्षा जास्त क्रिया सुरळीत चालवण्यासाठी हे घटक इंजिन ऑइलसारखं कामं करतात. हे स्नायूंना रिलॅक्स ठेवतात. विशेषतः महिलांना मासिक पाळीच्या वेळी जो त्रास होतो किंवा हार्मोन्सचे संतुलन बिघडते, त्यावर हे घटक खूप गुणकारी आहेत. हे तारुण्य टिकवून ठेवतात, म्हणजेच तुम्ही लवकर म्हातारे दिसत नाही. मंडळी, आपण हाडांबद्दल बोललो, पण शेंगदाण्यांचा अजून एक जबरदस्त फायदा आहे, जो विशेषतः आपल्या माता भगिनींना आणि तरुणांना नक्कीच आवडेल. तो म्हणजे सौंदर्य. हो, तुम्ही बरोबर वाचलं. शेंगदाण्यात व्हिटॅमिन ई भरभरून असतं. बाजारात मिळणाऱ्या हजारो रुपयांच्या क्रीम्स आणि लोशनमध्ये हेच व्हिटॅमिन ई असतं, जे तुम्ही मुठभर शेंगदाणे खाऊन नैसर्गिकरित्या मिळवू शकता. हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या त्वचेचं संरक्षण कवचासारखं काम करतं. आता महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढला की अनेकांचे हातपाय फाटतात, त्वचा रुक्ष होते, चेहरा निस्तेज दिसू लागतो. आपण वरून कितीही व्हॅसलीन किंवा तेल लावलं तरी जोपर्यंत शरीराला आतून ओलावा मिळत नाही तोपर्यंत त्वचा चमकत नाही. शेंगदाणे हेच काम करतात. ते त्वचेला आतून मॉइश्चराईज करतात. जर तुम्ही नियमित शेंगदाणे खाल्ले तर वाढत्या वयाचा परिणाम चेहऱ्यावर लवकर दिसत नाही, सुरकुत्या पडत नाही आणि तुमचं तारुण्य टिकून राहतं. केस गळतीची समस्या असेल किंवा केसात कोंडा होत असेल तरीही शेंगदाणे गुणकारी ठरतात. आता वळूया आपल्या आयुर्वेदाकडे. आयुर्वेदानुसार शेंगदाणे हे वात आणि पित्तदोष संतुलित करायला मदत करतात. बऱ्याचदा आपण बघतो की काही खाल्लं की पोट डब्ब होतं, गॅस होतो किंवा जेवण पचत नाही. आपल्या गावाकडे म्हणतात ना, पोटात गुब्बार धरलाय. तर अशावेळी योग्य प्रमाणात खाल्लेले शेंगदाणे पचनशक्ती सुधारतात. विशेषतः हिवाळ्यात जेव्हा सर्दी, खोकला, घसा खवखवणे हे प्रकार वाढतात तेव्हा शेंगदाणे शरीराला आतून उबदार ठेवतात. त्यामुळेच थंडीत गूळ शेंगदाणे खाण्याची पद्धत आपल्या पूर्वजांनी उगाच नाही पाडली, त्यामागे हे आरोग्य दडलेलं आहे. पण थांबा, शेंगदाणे खाण्याची सुद्धा एक पद्धत आहे. अनेक जण विचारतात, कच्चे शेंगदाणे चांगले की भाजलेले? तर मंडळी, याचं उत्तर आहे भाजलेले शेंगदाणे. तुम्ही बाजारातून खारे शेंगदाणे आणा किंवा घरी तव्यावर खरपूस भाजून घ्या. भाजल्यामुळे पचायला हलके होतात आणि त्यातील पोषक तत्वे शरीराला लवकर मिळतात.
प्रमाण किती असावं? अति तिथे माती ही म्हण इथेही लागू पडते. शेंगदाणे पौष्टिक आहेत म्हणून वाटी भरून खायचे नाहीत. दिवसाला 40 ते 50 ग्रॅम म्हणजे साधारण आपल्या हाताची एक मूठ भरेल इतके शेंगदाणे खाणे पुरेसे आहे, कारण यात नैसर्गिक तेल असतं. जर तुम्ही खूप जास्त खाल्ले तर वजन वाढू शकतं. त्यामुळे ज्यांना आधीच लठ्ठपणाचा त्रास आहे त्यांनी प्रमाणाकडे लक्ष द्यावं. आणि हो, एक अतिशय महत्त्वाची टीप जी आपली आजी नेहमी सांगायची, शेंगदाणे खाल्ल्यावर लगेच पाणी पिऊ नका. हे 100% खरं आहे. शेंगदाण्यात तेल असतं आणि त्यावर लगेच पाणी प्यायलं तर घशात खवखव होते, ठसका लागतो आणि खोकला सुरू होतो. त्यामुळे शेंगदाणे खाल्ल्यावर किमान 15 ते 20 मिनिटं पाणी पिणं टाळावं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकाचं तेल. हल्ली आपण टीव्हीवरच्या जाहिराती बघून महागडे रिफाईंड तेल वापरतो, पण कोल्हापूर, सांगली किंवा खानदेशात आजही लोक लाकडी घाण्याचं शेंगतेल वापरतात. हृदयाच्या आरोग्यासाठी शेंगतेल हे रिफाईंड तेलापेक्षा कधीही चांगलं. हे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयाच्या नसा मोकळ्या ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे शक्य असेल तर स्वयंपाकात पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक शेंगतेलाचा वापर सुरू करा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेंगदाणे अजून पॉवरफुल कसे बनवायचे, तर त्याचं उत्तर आहे गूळ. जेव्हा तुम्ही शेंगदाण्यासोबत गूळ खाता तेव्हा त्याचे फायदे दुप्पट होतात. आपल्या महाराष्ट्रात शाळेतल्या मुलांना किंवा शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना दुपारच्या वेळी गूळ शेंगदाणे खायला देतात, त्यामागे हेच कारण आहे. हा संयोग शरीराला आतून नैसर्गिक उष्णता देतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲनिमिया पळवून लावतो. गूळ आणि शेंगदाणे एकत्र पोटात गेले की शरीरात हिमोग्लोबिन तयार होण्याची प्रोसेस फास्ट होते आणि रक्ताभिसरण एकदम सुरळीत होतं. ज्या लोकांना सतत मरगळ येते, सकाळी उठल्यावर फ्रेश वाटत नाही किंवा कामात उत्साह वाटत नाही, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण औषध आहे. महागडे एनर्जी ड्रिंक्स किंवा सप्लिमेंट घेण्यापेक्षा खिशात थोडे भाजलेले शेंगदाणे आणि खडाभर गूळ ठेवा. जेव्हा कधी थकवा वाटेल तेव्हा हे खा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. हे तुम्हाला दिवसभर चार्ज ठेवेल. मित्रांनो, आतापर्यंत आपण शेंगदाण्याचे भरभरून फायदे पाहिले, पण मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघताना तुमच्या मनात काही शंका नक्कीच आल्या असतील. आपल्या महाराष्ट्रात शेंगदाण्यांबद्दल अनेक गैरसमज पसरवलेले आहेत. चला तर मग तुमच्या मनातील त्या 5 मोठ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया, जी तुम्हाला क्वचितच कोणी सांगेल.
प्रश्न 1, शेंगदाणे खाल्ल्याने पित्त म्हणजेच ॲसिडिटी होतं का? हा प्रश्न 90% लोकांना पडतो. मंडळी, उत्तर आहे हो आणि नाही पण. गोंधळलात ना? ऐका, जर तुम्ही कच्चे शेंगदाणे जास्त खाल्ले तर नक्कीच पित्त होऊ शकतं. पण जर तुम्ही तेच शेंगदाणे भिजवून किंवा भाजून खाल्ले तर पित्त होण्याचा धोका संपतो. आणि ज्यांना आधीच ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी शेंगदाण्यांचं वरचं लाल साल काढून खावं. सालामध्ये उष्णता असते, ते काढलं की शेंगदाणे पचायला हलके होतात. प्रश्न क्रमांक 2, वजन कमी करणाऱ्यांनी शेंगदाणे खावे का? अनेक जण डायटिंग करताना शेंगदाणे बंद करतात, पण ही मोठी चूक आहे. शेंगदाण्यात प्रोटीन आणि फायबर भरपूर असते. हे खाल्ल्यावर तुमचं पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि तुम्हाला वारंवार भूक लागत नाही. उलट योग्य प्रमाणात शेंगदाणे खाल्ल्याने वजन कमी करायला मदतच होते. फक्त एक काळजी घ्या, बाजारात मिळणारे तळलेले किंवा मसाला शेंगदाणे खाऊ नका. साधे भाजलेले शेंगदाणे खा. प्रश्न क्रमांक 3, चेहऱ्यावर मुरमं येतात का? काही जणांना वाटतं की शेंगदाणे उष्ण असतात म्हणून पिंपल्स येतात. हे अर्धसत्य आहे. शेंगदाण्यात व्हिटॅमिन ई असतं, जे स्किनसाठी चांगलं आहे. पिंपल्स तेव्हाच येतात जेव्हा तुमचं पोट साफ नसतं किंवा तुम्ही शेंगदाणे अतिप्रमाणात खाता. दिवसाला एक मुठभर खाल्ले तर चेहऱ्यावर पिंपल्स नाही तर ग्लो येईल. प्रश्न क्रमांक 4, थायरॉइड असलेल्यांनी शेंगदाणे खावे का? हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यांना हायपोथायरॉइडिझम आहे त्यांनी शेंगदाणे कमी प्रमाणात खावेत, कारण यामध्ये गोईट्रोजेन्स नावाचा एक घटक असतो जो थायरॉइड ग्रंथीच्या कामात थोडा अडथळा आणू शकतो. पण घाबरू नका, शेंगदाणे चांगले शिजवून किंवा भाजून खाल्ले तर हा प्रभाव कमी होतो. तरीही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आहारात समावेश करा. प्रश्न क्रमांक 5, शेंगदाणे सालासकट खावे की साल काढून? बघा, शेंगदाण्याच्या त्या लाल सालामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे शक्यतो सालासकट खाल्लेले कधीही उत्तम. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना पचनाचा त्रास आहे किंवा पित्त वाढतं त्यांनी मात्र साल काढून खाल्लेलं फायद्याचं ठरेल. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की रस्त्यावर 5-10 रुपयांना मिळणारा हा शेंगदाण्यांचा पुडा किती लाख मोलाचा आहे. आपण त्याला साधं समजण्याची चूक करतो, पण खरं तर ते निसर्गानं दिलेलं एक सुपर फूड आहे. म्हणूनच माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही अजूनही शेंगदाणे खात नसाल तर आजपासून किंबहुना आत्तापासूनच आपल्या आहारात याचा समावेश करा. हिवाळा असो वा उन्हाळा, लहानांपासून थोरापर्यंत प्रत्येकाच्या शरीराला शेंगदाणे फायदाच देतात. कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत, फक्त नैसर्गिक ताकद, एनर्जी आणि निरोगी आयुष्य.
तुम्हाला आमचा हा छोटासा प्रयत्न आणि ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही मोलाची माहिती फक्त स्वतःपुरती ठेवू नका, तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नातेवाईकांना आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या घरगुती उपायांचा फायदा घेता येईल. आणि हो, अशाच साध्या सोप्या भाषेत आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत तब्येतीची काळजी घ्या, निरोगी रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.